मुंबईमध्ये एकोणतीस ऑगस्टपासून म्हणजे दिवाळीपासून उपोषणाला बसणार होते मुंबईत आझाद मैदानावर, परंतु मुंबई हायकोर्टाने त्यांना रोखलंय. मुंबई हायकोर्टाने आझाद मैदानावर उपोषण करायला हायकोर्टाने मनाई केली आहे आणि सरकारने निर्णय घ्यावा या असं सरकार सांगितलं आहे. जरांगेंना हा मोठा धक्का आहे. एका साध्या जनहित याचिकेवर हायकोर्टाने हा निर्णय दिला आहे. म्हणजे जरांगे आता गेली काही दोन तीन महिने हे सांगत होते, मी मुंबईत बसणार, कोणामध्ये हिंमत आहे मला बसून रोखून दाखवा, परंतु जरांगेंना रोखलाय. जनहित याचिका, जनहित याचिकेमध्ये अर्जदाराने म्हटलं आहे की बघ ट्रॅफिकची कोंडी होईल, वाहतुकीची कोंडी होईल, गणपती गणपतीचे दिवस आहेत, तो विषय लक्षात घेऊन हायकोर्टाने हे म्हटलं आहे की बस तुम्ही दुसरी जागा पहा, नवी मुंबईतील खारघर वगैरे जागा पाहता येतील, म्हणजे आंदोलकांना दुसऱ्या जागा पाहायला मुभा असेल नवी मुंबईतल्या किंवा इतरत्र कुठे जिथे हा प्रॉब्लेम नसेल तिथे, असं हायकोर्टाने म्हटलं आहे. त्यामुळे जरांगे म्हणजे मुंबईत जा पाय ठेवण्याचं जरांगेंचं स्वप्न भंगतंय की काय असा आता प्रश्नचिन्ह लागला आहे. जरांगे सांगितलं होतं मी मुंबईत घुसणार, पण आता हायकोर्टानेच रोखलं आहे. आता पण त्यांनी मुख्यमंत्री मनोज जरा मुख्यमंत्री दिलीप वेंगस देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करत आले ते, पण आता हायकोर्टाने त्यांना आता प्रश्न आहे जरांगे काय करणार, कारण वेळ थोडा आहे. त्यांनी चार एक दिवाळीला वेळ थोडा दोन दिवस आहेत. जरांगे हायकोर्ट सुप्रीम कोर्टात जाऊ शकतात आता, पण सुप्रीम कोर्ट एवढ्या लवकर सुनावणीला घेईल किंवा घेतली तरी काय निर्णय देईल ते पाहणं म्हणजे औत्सुक्याच औत्सुक्याचं असेल, उत्सुकतेचं असेल.
एकूणच म्हणजे जरांगे यांनी थेट देवेंद्र फडणवीस यांची एक टक्कर घ्यायला गेले, परंतु सुरुवातीलाच ते गडबड झाली. मुख्यमंत्री खरं म्हटलं तर मराठा समाजाच्या विरोधात नाहीत, परंतु कोणत्याही समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर एक विशिष्ट पद्धत आहे, त्या पद्धतीने त्या कायद्यानेच जावं लागतं. पण जरांगे हे समजून घ्यायला तयार नाही. एस सी बी सीमध्ये फडणवीसांनी, म्हणजे त्यावेळेला शिंदे मुख्यमंत्री होते, शिंदेंनी आरक्षण दिलं आहे मराठ्यांना, पण ते महाराष्ट्रापुरतं आहे. तुम्हाला केंद्राचं पाहिजे, केंद्राचं आरक्षण पाहिजे असेल तर काही वेगळा विषय आहे तो. त्यामुळे गणेशोत्सवात लाखो मराठे येणार, कारण जरांगेंनी सांगितलं आहे निघा, सत्तावीसला सकाळी निघणार होते, म्हणजे सत्तावीस म्हणजे उद्या. त्यामुळे एकूणच गोंधळाची परिस्थिती आहे की नेमकं काय होणार आता. जरांगे निघणार का आंतरवली सराटीतून, की हायकोर्टाचा आदेश मोडणार? हायकोर्टाचा आदेश पाळतील ते, शांतताप्रिय आहेत, त्यांनी सांगितलं आहे आम्ही येऊ मुंबईत तर शांतताप्रिय राहू, कुठलीही गडबड करणार नाही वगैरे वगैरे. पण प्रश्न नेमका तिथे फसला आहे. हायकोर्टाने आता नाही म्हटलंय, कारण वाहतुकीची कोंडी, ट्रॅफिक जाम. मुंबईत बाहेरचे लोक नसताना मुंबई जाम होते, तास तास लोक ट्रॅफिकमध्ये बसून असतात गाडीमध्ये. आता तर बाहेरचे लोक आले तर काय प्रॉब्लेम होईल ते सांगायला नाही. पण हे लक्षात न घेता जो आग्रह म्हणजे दुराग्रह जरांगेंनी चालवला होता तो फुगा फुटलाय. आता हायकोर्टानेच कान खेचले, त्यामुळे आता पुढं काय होते याकडे लक्ष आहे. परंतु इतका सेन्सिटिव्ह विषय असताना देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं सरकार या विषयाकडे कॅज्युअली का पाहत आहे, म्हणजे नॉर्मली म्हणजे सहजतेने का पाहत आहे? हा गंभीर विषय आहे आणि गंभीरतेने पाहायला पाहिजे. आणि मुख्यमंत्र्यांनी आज आपला प्रतिनिधी म्हणून त्यांची ओ एस डी त्यांच्या ओ एस डीला पाठवलं. तर जरांगे पाटील म्हणजे मराठा योद्धा, मराठे मराठ्यांचं आंदोलन करतोय तो, लाखो मराठ्यांचं. तो साधा माणूस नाही आहे. तुम्हाला वाटत असेल साधा तो खेडूत भाषा बोलतो, मराठवाडीची भाषा बोलतो म्हणून, पण तो दमदार माणूस आहे, त्याला भेटायला कुठली मुत्सद्दी मुत्सद्दीत तुम्ही पाठवायला पाहिजे, स्वतः मुख्यमंत्र्यांनी जायला पाहिजे होतं. ठीक आहे, मुख्यमंत्री नाही तर आता नवीन जी समिती मंत्रिमंडळ उपसमिती बनवली आहे तुम्ही, त्याचे राधाकृष्ण विखे पाटील आहेत, विखे पाटलांना पाठवता आलं असतं, परंतु एकदम विखे पाटलाला म्हणजे नाही, ते म्हणजे ओ एस डीला पाठवलं. आता बिचारा ओ एस डी काय काय तू काय बोलणार, जरांगे पाटला बोलायची त्याची हिंमत तरी होईल का? म्हणजे त्याने त्याला जे लिहून दिलं त्यांनी वाच वाचलं, तिथे वाचलं असेल आणि जे होणार होतं ते आता पुढं काय होणार, तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.